shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सर्वसामान्यांना आधार ठेवलेल्या आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये गरजू रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. दरवर्षी विविध शिबिरांच्या माध्यमातून हजारो रुग्णांना आरोग्य सेवा देण्याचे काम जैन सोशल फेडरेशन डॉक्टर्स व कर्मचारी सेवाभावी वृत्तीने करत आहेत. सकारात्मक ऊर्जा देण्याचे काम हॉस्पिटलच्या माध्यमातून होत आहे, असे प्रतिपादन परेश बोगावत यांनी केले. कापूरवाडी शिवारातील शिवम स्टोन क्रेशर येथे काम करत असताना दोन अनोळखी इसमांनी परप्रांतीयास टणक हत्याराने मारहाण केली. ही घटना 10:30 वाजेच्या सुमारास घडली. वीरेंद्र कुमार साव असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी दोन अनोळखी इसमांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अपघात मृत झालेल्या व्यक्तींच्या पत्नीला 1 लाख रुपये तसेच जखमींना प्रत्येकी 10,000 असे एकूण 1,20,000 रुपये देण्याचा आदेश अतिरिक्त मुख्य न्यायदंड अधिकारी बी बी शेळके यांनी दिला आहे. अशोक शिवराम साळवे असे शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील सर्वाधिक वर्दळीचा प्रमुख महामार्ग असलेला नगर मनमाड रोडवरील पत्रकार चौक ते MIDC पर्यंतचा सह्याद्री चौकापर्यंत गेल्या 4 महिन्यापासून पथदिवे बंद आहेत. त्यामुळे या रस्त्यावर रात्री केवळ वाहनांचा प्रकाश दिसतो. रस्त्यावर अंधार छाया असल्याने अपघातांसह लूटमारीचीही भीती वाढली आहे. या रस्त्याचे काम रखडल्याने पथदिवे सुरू करता येत नसल्याने महापालिका प्रशासनाने सांगितले. Mahalakshmi multistate of credit society मल्टीस्टेटमधील सुमारे 21 कोटी रुपयांच्या अपहरण प्रकरणी पसार झालेला आरोपी MIDC व सोनई पोलिसांच्या संयुक्त पथकाने कारवाई करून अटक केली आहे. वैभव बाळासाहेब विधाते असे अटक झालेल्या आरोपीचे नाव. रोहिदास सदाशिव जाधव यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.